नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज 15 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जर आत्ता सध्याची स्थिती पाहिली तर जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते साधारणतः ओडिशा आणि आंध्र प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये दिसतंय, पण याची तीव्रता हळूहळू ओसरताना दिसत आहे. त्यासोबतच मान्सूनचा असल्याचा पट्टा राजस्थानपासून मध्य प्रदेशहून विदर्भाच्या आसपासून या ठिकाणी कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत गेला आहे. शिअर झोन जो आहे तो मराठवाड्याच्या भागापासून ते कमी दाबापर्यंत विस्तारला आहे. आणि अपेक्षेप्रमाणे काल सकाळी सांगितलं की येत्या 24 तासात मराठवाडा विभागात मुसळधार पाऊस होईल. तर अपेक्षेप्रमाणे दिवसा तर पाऊस नव्हता, मात्र रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान मराठवाडा विभागामध्ये पावसात वाढ पाहायला मिळाली. बऱ्याचशा कमेंट येत होत्या की अंदाजात मुसळधार सांगितला पण पाऊस होत नाही आहे, पण पहाटेपासून मुसळधार सरी सक्रिय आहेत. काही ठिकाणी रात्री उशिरापासून या सरी आहेत. आणि सकाळचं जर पाहिलं तर हिंगोली, परभणी मुसळधार पाऊस आहे. जालना, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग आहेत या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस, खास करून पैठणच्या आसपास पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी अहिल्यानगरचा पूर्वेकडील नेवासा, पाथर्डीच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. सकाळ सकाळी यवतमाळच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेत. त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. रत्नागिरीच्या बऱ्याच भागांमध्ये मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. ठाणेच्या आसपासच्या अंतर्गत भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. बाकी इतर ठिकाणी ढगाळ हवामान आहे. आणि जर येत्या 24 तासातील पाऊस पाहायला गेलो तर या ठिकाणी शिअर झोन सध्या सक्रिय आहे. साधारणतः बीड, परभणी, जालनाच्या आसपासच्या भागांतून गेला आहे आणि त्याच्या आसपास जे ढग आहेत त्यामुळे या ठिकाणी मुसळधार पाऊस हा सक्रिय राहील. संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, त्यानंतर हिंगोली, यवतमाळ या ठिकाणी मुसळधार पाऊस सरी राहतील. एखाद्या ठिकाणी अतिमुसळधारसुद्धा पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर हा जोर रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत पुन्हा उत्तरेकडे सरकेल. त्यामुळे जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, हा जो काय भाग आहे अमरावती, याही ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट याही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस तरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघर विजांच्या कडकडाटसह एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. धुळे, नंदुरबार, नाशिकच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम सरी राहतील. त्यानंतर राहिलेला जो भाग आहे धाराशिव, लातूरकडे हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरचे बरेचसे भाग असतील. मोठ्या पाऊस नाही, मात्र एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळतील, मात्र याही सरी सार्वत्रिक राहण्याची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.